सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विकास म्हणजे नेमकं काय? झाड तोडून त्यापासून पुस्तकं तयार करणं आणि पतन म्हणजे काय? त्याच पुस्तकांमध्ये लिहिणं. झाड तोडू नका. काल जे दिलं ते आजसाठी गमावलं, आज जे गमावलं ते उद्यासाठी. आणि या सगळ्यात आपण कधीच आज जगू शकलो नाही. आपलं आयुष्य असं आज, उद्या आणि काल यांच्या विचारातच निघून जातं. शंकेला कधीच समाधान मिळत नाही. चरित्राला कुठलाही पुरावा लागत नाही. मौनापेक्षा चांगलं साधन नाही आणि शब्दांपेक्षा धारदार काहीच नाही. म्हणूनच आजच्या क्षणात जगा, शब्दांचा वापर जपून करा आणि जीवनातल्या प्रत्येक दिवसाचा अर्थ शोधा. कारण आयुष्य आजचं आहे, त्याचा आदर करा, त्याला जगा. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप सकारात्मक आणि भावनांनी भरलेला आहे. सकाळपासूनच मनात थोडासा तणाव असला तरी तुमचं आरोग्य उत्तम राहील. तुम्ही ज्या जिद्दीने आणि सकारात्मकतेने दिवसाची सुरुवात करा त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर आणि मनस्थितीवर नक्कीच दिसून येईल. आज पैशाच्या बाबतीत एक चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला कधीपासून वाटत होतं की आपल्याला पैसा वाचवायला हवा आणि आज तुम्ही योग्य पद्धतीने बचत करण्यास यशस्वी व्हाल. आर्थिक शिस्त आणि नियोजनामुळे मनात एक वेगळं समाधान आणि सुरक्षिततेची भावना निर्माण होईल. कुटुंबासाठी आजचा दिवस खूप खास ठरू शकतो. पूर्वजांच्या संपत्तीचे उत्तराधिकारी होण्याची किंवा घरात काही चांगली आर्थिक बातमी मिळण्याची शक्यता आहे. ही बातमी संपूर्ण कुटुंबात आनंदाची लहर पसरवेल आणि एकत्र येण्याचा, साजरा करण्याचा बहाणा मिळेल. प्रेमाच्या बाबतीत आज तुमचं नातं गोड आणि स्थिर असेल, पण या नात्याचा दिंडोरा पिटवण्याची, सगळ्यांसमोर मिरवण्याची गरज नाही. प्रेम हे मनातलं हळवं आणि खास असतं, ते जपून ठेवा आणि फक्त खास व्यक्तीला जाणू द्या. आज तुम्हाला थोडा रिकामा वेळ मिळेल. या वेळेचा सदुपयोग करा. मागील काही दिवसांपासून जे काम अपूर्ण राहिलं होतं ते आज पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. हा वेळ स्वतःसाठी, आपल्या आवडत्या छंदासाठी किंवा मनातल्या विचारांना मोकळं करण्यासाठी वापरा.
तुमच्या जोडीदाराला आज एखादं सरप्राईज द्या. कधीकधी छोट्या छोट्या गोष्टींतून, एखाद्या गोड संदेशातून किंवा छोट्या भेटवस्तूतून त्यांना खास वाटू द्या. नाहीतर त्यांच्या मनात दुर्लक्षित होण्याची भावना येऊ शकते. नात्यात प्रेम, काळजी आणि संवाद कायम ठेवा. आजच्या दिवशी तुम्हाला एक गोष्ट नक्कीच जाणवेल, जीवनाचा खरा आनंद आपल्या माणसांसोबत, आपल्या कुटुंबासोबत, आपल्या प्रिय व्यक्तीसोबत चालण्यातच आहे. एकत्र घालवलेला वेळ, गप्पा, हसणं आणि प्रेम हेच आयुष्याचं खरंच सौंदर्य आहे. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.